रिस्क नाही घ्यायची तर कशाला आलास बटाटे आमच्यासोबत? किरणने त्याच्याच भाषेत विचारलं. तुम्हाला मार्गदर्शन करायला. आता मी सिनियर झालो. मागे राहून तुम्हा बिनअनुभवी पोरांना गाईड करणं एवढंच काम आहे माझं. सचिन डोळे बंद करून पुटपुटला. त्याच्याकडे दुर्लक्ष करा थोडा वेळ आणि मी काय म्हणतो ते ऐका. इन्का आदिवासी माणसाळलेले असतील किंवा नसतील ही नंतरची गोष्ट. त्याआधी आपल्याला या निबिड रानातून किमान दोन आठवडे पायपीट करायची आहे हे लक्षात आलंय का कुणाच्या? कुठे भरकटलो नाही तरच आपण इन्कांपर्यंत पोचणार. तेव्हा पुढच्या पायी प्रवासावर लक्ष केंद्रित करायला हवं. जग फिरून आलेले मोठमोठे संशोधकही या अरण्यात हरवले आहेत मित्रांनो, राजेशने सावध केलं. बरोबर. आणि आदिवासी जमाती फार काळ एका जागी टिकत नाही. मग साडेतीनशे चारशे वर्षांपूर्वी चार्ल्सला भेटलेला कबिला पुन्हा आपल्याला वाटेत येईल असं मला तरी वाटत नाही, लिंबाजीने मत मांडलं. तुमचं म्हणणं बरोबर आहे. एकेका गोष्टीचा नीट मागोवा घेत प्रत्येक पाऊल जपून टाकतच हे जंगल पार करायला हवं, योगने दुजोरा दिला. मी सुद्धा मघापासून तुम्हाला हाच सल्ला देत होतो वाटाण्यांनो, पण थोडा वेगळ्या भाषेत, सचिनने पाय ताणत म्हटलं. पोरके इस्तान हब्लादोर कुवांदोना हासेनाडा, बेनीने आपल्या मातृभाषेत म्हटलं. Thanks Beni, मी आहेच इतका हुशार, त्याला काय करायचं. उगाचच का लोक मला जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह म्हणतात, सचिनने भाव खात म्हटलं. अरे भोपळ्या, तुझं कौतुक करत नाहीये ती. हा काहीच करत नाही मग इतकी बडबड का करतो असं म्हणाली स्पॅनिशमध्ये. मी हसत म्हटलं. त्यानंतर सगळे एकदम खो खो करून असे हसू लागले की जंगलाची झोपमोड झाली असावी. परंतु हसता हसता अचानक बेनीचा चेहरा पडला. तिच्या सुंदर चेहऱ्यावर कुठलासा जुना सल पुन्हा नव्याने उमटताना दिसला. ती एकदम उदास वाटू लागली. के सुसेदियो बेनी? काय झालं? मी विचारलं. पप्पांची आठवण आली. त्यांनाही आपल्या टीमला घेऊन अशा साहस यात्रा काढणं खूप आवडायचं. मी लहान असताना एका युरोपियन गटासोबत एल डोराडोच्या शोधात या रानात शिरले. ते पुढे वर्ष दीड वर्ष परतलेच नाहीत. आमची अवस्था खूप बिकट होती. घरात कोणी कमावतं नसल्याने बरंच कर्ज झालं. आई सतत आजारी असायची. मी खूपच लहान होते, कदाचित दुसऱ्या किंवा तिसऱ्या ग्रेडमध्ये. शाळेत इतर लहान मुली तुझे बाबा आता कधीच परत येणार नाहीत असं बोलून चिडवायच्या. मी रडतच घरी यायचे. हळूहळू आई आणि मी दोघींनी पप्पांशिवाय जगण्याची सवय करून घेतली.
पण अचानक एक दिवस ते परतले, एकटेच. त्यांना जिवंत परतल्याचं पाहून आनंद मानावा की त्यांची दुरावस्था पाहून रडावं काहीच कळत नव्हतं. त्यांना धड उभं राहता आणि बोलताही येईना. भ्रमिष्ट झाल्यासारखे वाटले. अडीच महिने इस्पितळात उपचार घेतल्यावर त्यांच्या प्रकृतीत थोडी सुधारणा झाली. अडखळत चाचरत का होईना थोडंफार बोलू लागले. कधी कधी ते मला त्यांच्या या मोहिमेत काय काय घडलं ते सांगायचे, पण सगळं असंबद्ध आणि तुटक असायचं. मागचं आधी आणि आधीचं नंतर, मधल्या काही महिन्यांचा तर हिशेबच नव्हता. अचानक त्यांना बरंच काही आठवायचं, तर कधी पूर्ण पाटी कोरी असायची. जणू असं काही घडलंच नव्हतं. अनेक वर्ष त्यांच्या तोंडून बरंच काही ऐकल्यावर मी सर्व तुकडे जोडून एक थिअरी तयार केली, पण नेमकं त्यांच्यासोबत तसंच घडलं असेल हे सांगता येणं कठीण. तर झालं असं की युरोपियन प्रवाशांनी पप्पांना भली मोठी रक्कम देऊन गाईड म्हणून नेमलं. सोबत पप्पांचे दोन मित्रही होते. त्यांनी बोट भाड्यावर घेतली होती. एकूण तेरा जण एल डोराडोच्या मोहिमेवर निघाले. त्यांच्याकडे उत्साह आणि साधनांची मुबलकता होती. नव्हतं ते फक्त ज्ञान आणि अनुभव. जुन्या युरोपियन लेखकांच्या घरातील सुरक्षित शेकोटीभोवती मऊशार गादीवर बसून लिहिलेल्या सुरस पण अतिरंजित कथा आणि लंडन म्युझियममधून चोरलेला एक जुनाट नकाशा, फक्त इतक्याच भांडवलावर आपण el dorado शोधून काढू असा आत्मविश्वास त्या युरोपियनांना होता. ही मोहीम शंभर टक्के फसणार याची पप्पा आणि त्यांच्या सहकाऱ्यांना खात्री होती. पण त्यांना जंगलात फिरवून आणण्याबद्दल इतकी रक्कम मिळते आहे तर का सोडा असा विचार त्यांनी केला. पुढे पप्पा नसताना ते पैसे खूप कामी आले. ऐशोरामाची सवय असलेली त्यांची गोरी शरीरं आठवडाभरात जंगलातील गैरसोयींना कंटाळतील आणि मागे फिरतील असं पप्पांना वाटलं होतं. झालंही तसंच. महिनाभर या वर्षावनात दिशाहीन फिरल्यावर बहुतेक जण कंटाळले, परतण्याची भाषा बोलू लागले. परंतु त्यांचा कॅप्टन ग्रँट हट्टाला पेटला होता. त्याच्या डोळ्यांसमोर रात्रंदिवस एल डोराडोचा अफाट सुवर्ण खजिना नाचत असावा. एका रात्री त्यांची आपापसातच झडप झाली. एका बंडखोराने परतण्यासाठी कॅप्टनवर दबाव आणावा म्हणून सात आठ जणांना विश्वासात घेतलं. कॅप्टन नाहीच ऐकला तर त्याला बांधून तळाच्या धान्य कोठीत फेकावं, बोटचा ताबा घ्यावा आणि परत फिरावं असा त्यांचा इरादा होता. पण कॅप्टनला या बंडाची कुणकुण लागली आणि त्याने बंडखोरालाच सगळ्यांदेखत गोळी झाडली. घायाळ होऊन नदीत पडलेल्या त्या बिचाऱ्यावर हपापलेले पिराना मासे तुटून पडले. त्यानंतर परतण्याचा धोशा बंद झाला. कॅप्टनला म्युझियममधून चोरलेल्या नकाशावर अतिविश्वास होता, परंतु तो नकाशा चुकीचा आहे, त्यावर दाखवलेले काही जलमार्ग मुळात अस्तित्वातच नाही असे पप्पा त्याला वारंवार सांगत होते. पण तो ऐकेच ना. बंदुकीच्या धाकावर त्यांना कुठल्याही जलमार्गाने पुढे न्यायला सांगे, कुठेही थांबायला सांगे. असे आणखी बरेच दिवस गेले. शेवटी तीन महिन्यांनी जलवाटा संपल्या. तेव्हा त्याने पायी जाण्याचा निर्णय घेतला.
पप्पांनी हरकत घेतली. आपलं अन्नपाणी संपत चाललंय, काही जण आजारी आहेत, कुणामध्येच त्राण नाही. शिवाय महिनाभरात पाऊस सुरू होईल. मग या रानातील अडचणींपुढे तर नरकही फिका वाटेल. आता परत निघालो तर कसंबसं पावसाआधी घरी पोचू, नाही तर काही खरं नाही. तू आता गपचिप पुढे निघाला नाहीस तर तुझं आताच काही खरं नाही, कॅप्टन पप्पांच्या डोक्याला बंदूक भिडवून म्हणाला. त्यांना नाईलाजाने रानात शिरावंच लागलं. कॅप्टन ग्रँट अगदी सुरुवातीपासून तो नकाशा तंतोतंत फॉलो करत होता. तरी el dorado सोडाच, त्याच्या खुणासुद्धा नजरेस पडेनात. तो चिडचिड करू लागला. अजूनही त्याच्या बाजूने असलेल्या तीन चार धडधाकट लोकांच्या जोरावर इतरांवर हुकूम चालवू लागला, दमदाटी करू लागला. अखेर एका रात्री पप्पा आणि त्यांच्या दोन मित्रांनी गुपचूप माघारी परतण्याचा प्रयत्न केला. काही मैल त्यांनी या कॅप्टनला हुलकावणी सुद्धा दिली. परंतु खाणं पिणं संपलं तसा त्यांचा वेग कमी झाला. कॅप्टनच्या माणसांनी तिघांना धरलं. त्याने पप्पांच्या डोळ्यांदेखत त्यांच्या दोन्ही मित्रांची गळा कापून हत्या केली. एल डोराडोचा मार्ग दाखवायला पप्पांना मात्र जिवंत ठेवलं. ते पूर्णतः हादरून गेले, आजारी पडले. ग्रँट त्यांना मारझोड करायचा, उपाशी ठेवायचा, बळजबरीने चालायला लावायचा. ताप आणि थकव्याच्या गुंगीत पप्पा त्यांना कुठल्या वाटेने कुठे घेऊन जात होते हे त्यांचं त्यांना कळेना. अखेर ते एका तलावापर्यंत पोचले. एव्हाना मुसळधार पावसाला सुरुवात झालेली. दिवसरात्र पाऊस कोसळत असायचा. त्यांनी तलावाशेजारीच एका उंचवट्यावर तंबू ठोकले. शिधा केव्हाच संपलेला. तलावातील मासे आणि पावसाच्या पाण्यावर गुजराण तलावातील त्यांनी तलावाशेजारीच एका उंचवट्यावर तंबू ठोकले. शिधा केव्हाच संपलेला. तलावातील मासे आणि पावसाच्या पाण्यावर गुजराण चाललेली. अखेर दोन आठवड्यांनंतर पाऊस थांबला. तलावाचं गढूळलेलं पाणी निवळलं आणि कंबरभर पाण्यात कॅप्टनच्या माणसांना मुठी एवढे सोन्याचे खडे सापडले. त्यांना हर्षवायू झाला. जणू एल डोराडोच सापडलं. आपण त्या मिथकीय शहरापासून, इतिहास घडवण्यापासून फार फार जवळ आहोत असं कॅप्टनला वाटू लागलं. दोन दिवस त्यांनी रानात आणखी शोधाशोध केली, परंतु एल डोराडोच्या खुणा सापडेनात. कॅप्टनने पप्पांवर राग काढला. रात्री भर पावसात त्यांना तंबूबाहेर झोपण्याची शिक्षा फरमावली. पप्पा कुडकुडत तलावाजवळच्या एका टेकडीवर जाऊन डेरेदार झाडाखाली बसले. खाली तंबू दिसत होते.
मध्यरात्री किंकाळ्या आणि बंदुकीच्या बारांनी त्यांना जाग आली. फारसं काही दिसलं नाही, परंतु हिडीस अमानवी चित्कार ऐकू आले. अज्ञात श्वापदांनी किंवा राक्षसांनी म्हणा हवं तर कॅम्पवर हल्ला चढवला होता. ते प्रचंड आकाराचे होते. पप्पांची दातखिळी बसली. आपलं अस्तित्व त्या दैत्यांना कळू नये म्हणून रात्रभर ते पुतळ्याप्रमाणे स्थिर बसून राहिले. सकाळ झाली. आभाळ मोकळं होतं. पाऊसही थांबला. पप्पा खडकावरून खाली उतरले. कॅम्पजवळ गेले. तंबूच्या चिंधड्या उडालेल्या. कुणाचा हात, कुणाचा पाय, कुणाची फक्त आतडी, तर कॅप्टन ग्रँटचं फक्त धडावेगळं मुंडकं शिल्लक उरलेलं. रात्री फार मोठा नरसंहार झालेला. नशीब बाबा त्यात नव्हते. त्यांनी तंबूतील बंदूक, मशेटी, जाडजूड कपडे आणि इतर जे काही हाती लागलं ते सोबत घेतलं. आणि हो, तलावात सापडलेले सोन्याचे खडेही घेतले. परतीच्या मार्गाला लागले, किंवा नुसतंच मार्गाला लागले असं म्हणूयात. तो मार्ग परतीचा आहे की मृत्यूचा त्यांनाही ठाऊक नव्हतं. पुढे सहा सात महिने ते जंगली पशूंसारखे रानात वणवण भटकले. कित्येकदा जीवावरच्या धोक्यातून वाचले, जखमीही झाले. अखेर मरणासन्न अवस्थेत मायन कबिल्यापर्यंत पोचले. ते बाबांना ठार मारून खाणारच होते, तेव्हाच त्यांनी झोळीतील सोन्याचे खडे पाहिले आणि निर्णय बारगळला. ज्याच्याकडे सोनं तो देवदूत असा मायन लोकांचा समज आहे. त्यांनी बाबांची पुढचे आठ नऊ महिने पुरेपूर सेवा केली. ते चालण्या फिरण्यालायक झाल्यावर त्यांना नदीकिनारी आणून सोडलं. पाच दिवसांनी एक मच्छीमार नौका मनाउसवरून तिथे पोचली. बाबांनी त्यांच्याकडे मदत मागितली आणि घरी पोचले. पण तब्येत तेव्हाही नाजूकच होती. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. उष्माघात, उपासमार, वणवण, निरनिराळे आजार यामुळे त्यांना सारखा भ्रम व्हायचा. एकदा तर कॅप्टन ग्रँट समजून त्यांनी आईवरच कोयता उगारला. मी मध्ये पडून वाचवलं तिला. त्यांच्या या अवस्थेमुळे आई खंगून गेली, आजारी पडली. दहा वर्षांपूर्वी देवाघरी गेली. परतताच बाबांनी उत्पन्नाचं साधन हवं म्हणून मोठ्या मुश्किलीने बँकेचं कर्ज काढून ही ॲक्वा ॲमेझॉना घेतली. पण अर्ध कर्जही फिटलं नाही. व्याजावर व्याज चढलं.
एक कर्ज फेडायला ते दुसरं काढायचे, दुसऱ्यासाठी तिसरं. अखेर मागे कर्जाचा डोंगर सोडून तेही मागच्या वर्षी स्वर्गवासी झाले. या एल डोराडोनं माझं सर्वस्व हिरावून घेतलं. म्हणूनच मी तुमच्यासोबत यायला तयार नव्हते. पण तुम्ही कर्ज फेडण्याचं आश्वासन दिलं आणि माझा नाईलाज झाला. तुम्ही सुद्धा त्या युरोपियनांसारखेच अतिउत्साही आणि हेकेखोर असाल असं मला आधी वाटलं होतं. पण तुमच्यासोबत इतके दिवस राहून हळूहळू तुमच्यातली माणुसकी, घट्ट मैत्री, हुशारी, धाडसीपणा मला कळू लागलाय. तुम्ही छोट्याशा गोष्टीवरून एकमेकांचे गळे धराल, शिव्या घालाल, पण अडचणीत सापडलात की मित्रांसाठी जीव द्यायला आणि घ्यायलाही मागे पुढे पाहणार नाहीत. माझ्या आयुष्यात अशाच मित्रांची उणीव होती. el dorado सापडो अथवा न सापडो, मला तुम्ही सापडलात. तुमच्यासोबत इतके दिवस घालवता आले हाच माझ्यासाठी अमूल्य खजिना आहे. बेनीने मनात काहीच न ठेवता सगळं बोलून टाकलं. आम्ही सर्वांनी बेनीभोवती गोळा होऊन तिला एक जादूकी झप्पी दिली आणि सेल्फी काढला. रात्री बऱ्याच उशिरा आम्ही झोपायला गेलो. बोटीवरील गस्तीचा नियम इथे सुद्धा लागू होता. त्यानुसार गस्तीची पाळी आज मंग्या आणि सचिनवर होती. रात्र दाटत गेली तसा जंगलाने ठेका धरला. शेकोटीचा जीव वाटला. ती आचके देऊ लागली. मंग्या काटक्या खुपसून तिला पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करत होता, पण फुंकून फुंकून त्याच्या डोळ्यातून माहेरच्या साडीतल्या अलकाताईंपेक्षा अधिक अश्रू वाहू लागले. तेव्हा शेकोटी भडकवण्याची जबाबदारी जगातल्या नंबर वन डिटेक्टिव्हने स्वतःच्या तोंडावर घेतली. त्याने पोटातील त्याच्यासारख्याच बिनकामाच्या अपेंडिक्सच्या टोकापासून बळ लावून इतकी जोरदार फुंकर मारली की फुलण्याऐवजी निखारे एकदम विझले. गपकन अंधार झाला. कोणीतरी डोक्यात टप्पू देण्यासाठी अचानक येऊन काळी घोंगडी अंगावर टाकावी तसं दोघंही बाचकले. आग विझल्यावर रान इतकं भयाण आणि काळशार होईल याची त्यांना कल्पनाच नव्हती. आसपासच्या झाडांच्या सावल्या भूतासारख्या वाटू लागल्या. गवतावर तरंगणारे काजवे जॅग्वारच्या डोळ्यांप्रमाणे भासू लागले. दोघं एकमेकांच्या जवळ आले आणि खानदानी दुश्मनी विसरून खांद्यावर हात टाकून एकमेकांना धीर देऊ लागले. पेंगत, डुलक्या घेत, डास मारत, एल डोराडोला शिव्या देत कसेबसे त्यांनी तीन चार तास काढले आणि सूरज की पहली किरण पूर्वेला दिसू लागताच आपापल्या तंबूत झोपायला निघून गेले. सकाळी आठ वाजताच पुन्हा पेटवलेल्या शेकोटीवर उकळलेला काळाकुट्ट चहा पिऊन आणि बिस्किटं खाऊन आम्ही पायी प्रवास सुरू केला. सचिन आणि मंग्या तेव्हाही पेंगतच होते. निघण्यापूर्वी तंबू वगैरे आवरले, शेकोटी विझवली, कुठलाच कचरा मागे राहणार नाही याची दक्षता घेतली. निघण्यापूर्वी मी जाहीर केलं, वाट मोठी असेल तर मागे सात आणि पुढे तीन असे सर्वजण चालतील. अरुंद असेल तर दोन दोनच्या गटाने चाला. मध्ये जास्त अंतर पडू देऊ नका. आपण मागे राहणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्या.
या रानात भरकटणं अगदी सोपं आहे, पण कुणाला शोधणं महाकठीण. तेव्हा प्लीज ग्रुप सोडून कोणीच इथे तिथे जाऊ नका. अरे पण एक नंबरला दोन नंबरला जायचं असेल तर ग्रुपला घेऊन कसं जाणार ना? मंग्याने विचारलं. ते सगळं सकाळी कॅम्पच्या आसपास उरकून घ्यायला हवं होतंस, पण छे, तुम्ही तर तेव्हा झोपला होतात ना, किरणने म्हटलं. झोपणार नाही तर काय, रात्रभर गस्त घालत होतो आम्ही, सचिनने बचाव केला. याआधी आणि यानंतरही रोजच कुणाची ना कुणाची रात्रपाळी असणार, पण तरीही त्यांना दुसऱ्या दिवशीच्या पायपिटीला अंगमेहनतीला सामोरं जावं लागणारच. त्यासाठी तयार रहा मित्रांनो, लिंबाजी म्हणाला. बरोबर. आणि तरीही कोणाला मध्येच निसर्गाच्या हाकेला ओ द्यायला जायचं असेल तर त्याने इतरांना सांगून जावं. फार दूर जाऊ नये, लवकर उरकावं आणि परत यावं. बाकीची टीम तोपर्यंत जवळच विश्राम करेल, राजेशने सुचवलं. ठरलं तर मग आपण आता अशा आणीबाणीशिवाय इतर कुठल्याही कामासाठी मध्येच थांबायचं नाही. पाच तासांनी दुपारच्या जेवणासाठी पहिला ब्रेक घ्यायचा. तो अर्ध्या पाऊण तासाचा असेल. मग पुन्हा तीन चार तास चालून संध्याकाळी पाच साडेपाचच्या सुमारास चालणं थांबवू आणि कॅम्पसाठी जागा शोधू. आजची रात्र तिथेच घालवून उद्या पुन्हा असाच प्रवास सुरू करूयात, मी समजावलं. ते सगळं ठीक, पण आपण योग्यच दिशेने जातोय हे कसं कळायचं? इथे प्रत्येक झाडीतून एक वाट फुटलेली दिसते. चार्ल्स नेमका कुठल्या वाटेने गेला हे कसं ठरवायचं? मंग्याने विचारलं. त्यासाठीच मी, राजेश आणि विजय अंडरग्राऊंड मेटल डिटेक्टर्स घेऊन पुढे चालणार आहोत. साडेतीनशे वर्षांपूर्वी खरंच चार्ल्स आपल्या सहकाऱ्यांना घेऊन या वाटेने गेला असेल तर त्यांचं जवळपास सगळंच सामान मागे राहिलं असणार, कारण त्या मोहिमेतून कधीच कोणी परतलं नव्हतं. पण साडेतीन शतकांचा पाऊसवारा, धूळ, माती, गवत, झाडी यामुळे बऱ्याचशा वस्तू नष्ट झाल्या असतील. धातूच्या गंजक्या वस्तू तेवढ्या सापडतील, जसं जुन्या बंदुका, चाकूसुरे, भांडी, होकायंत्र वगैरे. आपण त्यांच्याच शोधात पुढे जाऊ. माझ्या अभ्यासाप्रमाणे या वाटेने एल डोराडोच्या शोधात जाणारा चार्ल्स एकटाच होता. त्यामुळे जे काही सापडेल त्याचा संबंध थेट चार्ल्सशी जोडता येईल. मी प्लॅन ऐकवला. पुन्हा पायपीट सुरू झाली. मेटल डिटेक्टर्सच्या मागे जायचं असल्याने वेग साहजिकच कमी होता. तास दीड तास जमीन झाडूनही एकही सिग्नल मिळेना. तेव्हा जी वाट सहज चालण्याजोगी वाटली तीच धरली. पशु असो किंवा माणसं, अडथळा टाळून कमी श्रम असेल तोच नैसर्गिक मार्ग ते स्वीकारतात. आम्ही सुद्धा तेच केलं. घनदाट झाडीतून जो रस्ता पुढे नेईल त्यावर चालायचो. संपला की नवीन शोधायचो. नाहीच सापडला तर मेटल डिटेक्टरने पुन्हा जमीन झाडायचो. अखेर साडेबाराच्या सुमारास विजयला एक स्ट्रॉंग सिग्नल मिळाला.
उत्सुकतेने सगळे त्याच्या भोवती गोळा झाले. थोडं खोदल्यावर आत पूर्णपणे गंजलेलं मातकट रंगाचं भाल्याचं टोक सापडलं. चार्ल्स स्पेनवरून भाला घेऊन आला होता? योगने आश्चर्याने विचारलं. नाही, रचनेवरून हा भाला इन्का आदिवासींचा वाटतो. कदाचित मायन्सचाही असेल, पण चार्ल्सचा नक्कीच नाही, बेनीने म्हटलं. तो भाला नीट कापडात गुंडाळून आमच्या अँटिक्स कलेक्शन पेटीत ठेवला आणि पुढे निघालो. घट्ट रानात थोडी मोकळी जागा दिसली. शेजारून ओढा वाहत होता. त्याच्या किनारीच जेवायला बसायचं असं ठरलं. सगळे जाम थकले होते. पाठीवरचं अवजड ओझं कधी एकदा खाली उतरवतो असं झालेलं. सर्वांनी ओढ्यात हातपाय धुतले. वेफर्स, चिवडा आणि एनर्जी बार्स हे इतकंच जेवण होतं. अवघ्या तीस चाळीस मिनिटांचा अवकाश असल्याने काही शिजवता येणार नव्हतं. त्यामुळे खिचडी, सूप, नूडल्ससारखे पदार्थ रात्रीच मिळायचे. पंधरा मिनिटात खाणं उरकलं. बाकीचे झाडांच्या सावलीत आडवे झाले. पण सचिन मात्र अस्वस्थ होता. तुला काय झालंय टमाट्या? किरणने विचारलं. पोटात कळ उठतेय, निसर्गाची मोठी हाक ऐकू आली असं वाटतंय, सचिनने तोंड वेडंवाकडं करत म्हटलं. मग वाट कसली बघतोयस? थांबलोच आहोत तर जाऊन ये की पटकन कुठल्या तरी झाडीत, किरणने सुचवलं. तेवढं मला कळतं रे, पण एकटा कसा जाऊ? जॅगवार, केमन्स, ॲनाकोंडा आणि रात्रीचे रानातून किंचाळणारे ते कोण राक्षस बिक्षस ज्यांनी कॅप्टन ग्रँटच्या तंबूवर हल्ला केला ते सगळे टपून बसले असतील ना आसपास होलसेलमध्ये, सचिनने समस्या ऐकवली. बरोबर आहे तुझं. आधीच एकदा जॅगवारच्या नादात पिवळी झाली होती तुझी, आता पिवळी होताना जॅगवार यायला नको. चेतू बोललाच आहे कोणाला एकटं सोडू नका. चल मी येतो तुझ्यासोबत, पण वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला सुरक्षित अंतरावर उभा राहीन, म्हणजे विषारी वायूंचा परिणाम होणार नाही माझ्यावर, किरण टर खेचत म्हणाला. आसपास बसलेले विजय, विशाल, लिंबू, योग सगळे खदाखदा हसू लागले. हसताय काय ढेकणांनो, तुमची पाळी येऊ द्यात, एकेकाचा सूड घेईन सूड, सचिनने धमकी दिली. मग पटकन एक पाण्याची बाटली घेऊन झाडीत दिसेनासा झाला. किरण मागे होताच. उठावसच वाटत नाही या इथून. सावली आहे, पाणी आहे, इथेच ठोकूयात काय तंबू आजसाठी? थकलेल्या मंग्याने विचारलं. खरंय तुझं मंग्या, पण आताच तंबू ठोकले तर अर्धा दिवस फुकट जाईल, राजेशने म्हटलं. राजेश बरोबर म्हणतोय मंगू, थांबून चालणार नाही, मी दुजोरा दिला. ठीक आहे, चालायचंच नशिबात आहे तर कोण काय करणार, पण मी चार्ल्स असतो तर इथेच थांबलो असतो, मंग्या दुःखाने पुटपुटला. तेव्हा एकदम डोक्यात दिवा पेटला. खरंच चार्ल्स या वाटेने गेला असेल तर त्यांनाही इथे थांबण्याचा मोह नक्कीच झाला असणार.
मेटल डिटेक्टर्स घ्या आणि आसपासची जमीन पिंजून काढा. चार्ल्सशी संबंधित काही ना काही नक्कीच सापडेल, मी पटकन उठून उभं राहत म्हटलं. माझ्यासह विजय आणि लिंबाजी वेगवेगळ्या दिशांना मेटल डिटेक्टर्सने चाचपडत निघाले. झाडांच्या आसपास सुद्धा बघा, साडेतीनशे वर्षांपूर्वी यातील बहुतेक झाडे नसणार इथे, मी म्हटलं. आम्ही जमिनीचा रिकामा मिळेल तो भाग पालथा घालत होतो. मी तर थेट ओढ्याच्या कडेकडेनेच निघालो आणि पाचच मिनिटात पहिला हिट मिळाला. ती एक पूर्णपणे सडकी औद्योगिक क्रांतीपूर्व युरोपातील खटक्याची बंदूक होती. नक्कीच चार्ल्स किंवा त्याच्या सहकाऱ्यांची असणार. आमचा हुरूप वाढला. मग तिघांनाही पटापट हिट्स मिळू लागले. जुनी भांडी, हत्यारांचे अवशेष, धातूंची नाणी पावला पावला गणिक सापडू लागली. आराम करत बसलेले राजेश, मंग्या, योग आणि बेनीसुद्धा कुतूहलाने आमच्या पाठोपाठ चालू लागले. आणखी काही बाणांची आणि भाल्याची टोके सुद्धा सापडली. एका ठिकाणी काचेचे कळकट तुकडे सापडले. ते कदाचित कंदिलाच्या काचेचे असावेत. ते सगळं पाहून बेनीने अंदाज बांधला. मला वाटतं चार्ल्स आणि त्याची माणसं आपल्यासारखीच इथे विश्रांतीसाठी थांबली असतील. नाही, कंदिलाच्या काचा पाहून वाटतं त्यांनी इथे एक दोन रात्रींसाठी तळच ठोकला असावा. बेसावध असताना इन्का आदिवासींनी त्यांच्यावर हल्ला केला. चार्ल्स आणि मंडळींनी प्रतिकार केला, गोळ्या झाडल्या, पण इन्कांची संख्या त्यांच्यापेक्षा अधिक होती. आपले सहकारी मारले जात आहेत हे पाहून चार्ल्स आवश्यक वस्तू घेऊन वाचलेल्यांसोबत आणखी दूर रानात पळाला. बापरे, म्हणजे ज्या नकाशाच्या शोधात आपण भटकतोय तोही गेला म्हणायचा, योगने विचारलं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.